नमस्कार, मी अ, कमलेश ठोंबरे, विश्व हायटेक नर्सरी जनरल मॅनेजर. अ, गेल्या नऊ वर्षापासून कळस कृषी प्रदर्शन अ, राबवलं जात आहे. गेल्या नऊ वर्षाचा अ, अनुभव पाहता यावर्षी मोठ्या प्रमाणात कळस कृती कृषी प्रदर्शनाने अ, मोठ्या प्रमाणात सहभाग घेतलेला आहे. जवळजवळ चाळीस एकरमध्ये ही अ, प्रदर्शनाची तयारी केलेली होती. या प्रदर्शनामध्ये शेतकऱ्यांसाठी विश्व हायटेक नर्सरीने एक अ, मोठा स्टॉल, सुंदर असा स्टॉल बघण्याकरता केलेला आहे. त्याच्यामध्ये सर्व शेतकऱ्यांना कारली, काकडी, चायनीज भाजीपाला, दोडका, त्याच्यानंतर अ, कलिंगड, खरबूज, टोमॅटो, वांगी, कोबी, फ्लॉवर, मिरची, झेंडू व तसंच आपण मुद्दाम म्हणून शेतकऱ्यांना ग्राफ्टिंगची रोपं जी आहेत ते दाखवण्यासाठी आपण आलेलो आहे. ग्राफ्टिंगची रोपं ज्या भागामध्ये मर रोग मोठ्या प्रमाणात येतो, बॅक्टेरियल विल्ट, फ्युजेरियम, फायटोपथेरा व तसंच अ, सूत्रकृमींना ज्या रोपांमुळे प्रॉब्लेम होतो त्या भागात जर ही रोपं लावली तर त्याचा मर रोगाचा प्रॉब्लेम कमी होतो. त्याच्यामुळे आपण मुद्दाम म्हणून ग्राफ्टिंगचा विभाग आपण अ, ह्या डिपार्टमेंटमध्ये ठेवलेला आहे. अ, सोबतच आमचे मोठ्या प्रमाणात सहकारी पण आहेत. अशा पद्धतीने हा आम्ही अ, विश्व हायटेक नर्सरीचा स्टॉल उभा केलेला आहे. अ, मी विनंती आपल्या माध्यमातून करतो की सर्व शेतकऱ्या शेतकऱ्यांनी या स्टॉलचा स्टॉल बघावा व कृषी प्रदर्शनाचा आनंद घ्यावा. धन्यवाद. अ, हा प्रतिसाद सगळ्यात मोठा प्रति अ, प्रतिसाद आहे. अ, मागच्या कालच्याच दिवसाची जर रेकॉर्ड ब्रेक गर्दी, चार लाखाची रेकॉर्ड ब्रेक गर्दी होती निव्वळ शेतकऱ्यांची. आजचाही दिवस मोठ्या प्रमाणात अ, दहा वाजल्यापासून चालू झालेला आहे. शेतकऱ्यांचा आकडा संध्याकाळपर्यंत येऊनच जाईल, पण खूप मोठा चांगला प्रतिसाद यावर्षी आपल्याला मिळत आहे.
बर्थडे पार्टी, डोहाळे प्रोग्राम, मीटिंग आणि इतर आनंददायी कार्यक्रमासाठी हॉटेल ए एफ सीत उपलब्ध आहे तीनशे लोकांपेक्षा जास्त क्षमता असलेला भव्य डेकोरेटेड पार्टी हॉल. शुद्ध शाकाहारी जेवण आणि नाश्त्याची उत्तम सोय उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. आमचा पत्ता hotel A F C, college road, बाजार तळासमोर, akole, तालुका akole, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क एक्क्याण्णव तीस नव्याण्णव चौदा चौऱ्याण्णव.